खूप दिवसांपासूनच चंदेरीची ट्रेक करण्याची इच्छा होती. अखेर सहा सवंगड्यांसोबत ट्रेकसाठी निघालो. किल्ले चंदेरी हा माथेरानच्या डोंगर रांगेतील गिरीदुर्ग आहे. या गडाची उंची तेवीसशे फूट आहे. चंदेरी गडाच्या पायथ्याला पोचण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक म्हणजे कल्याण बदलापूर मार्गाने चिंचोली या पायथ्याच्या गावात पोचता येते, तसेच नवी मुंबई पनवेल मार्गाने तामसई या पायथ्याच्या गावात पोचता येते. आम्ही निघालेलो मार्ग म्हणजेच पनवेल मार्ग तामसईच्या दिशेने. रस्ता तसा खूप चांगला होता. जसजसे पायथ्याच्या जवळ जाऊ लागलो तसा तसा रस्ता खराब चालू झाला आणि त्यासोबतच आम्ही ऑफ रोडिंगची मजा घेऊ लागलो. शेवटी तामसई गावात पोचलो आणि बाईक पार्क करून आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. गावाकडची सकाळ बघून पुढचा प्रवास करण्यासाठी सगळेजण खूपच उत्सुक होते. हसत खेळत प्रवास चालू झाला. गडावर जाण्याची वाट कोणालाही माहीत नव्हती. गावकऱ्यांनी सांगितलेल्या रस्त्याने आम्ही पुढे पुढे चालत राहिलो. थोडा पुढे गेल्यावर आम्ही गावातल्या रानात पोचलो, पण दुर्दैवाने रस्ता चुकलो. थोडे धाडस करून पुढे निघालो आणि पायवाट शोधू लागलो. आजूबाजूला कसलीच खून, गडाच्या दिशेने जाण्याची निशाण वगैरे काहीच दिसत नव्हते. पण सगळ्यांच्या मनात गडावर जाण्याची जिद्द होती. त्या जिद्दीच्या जोरावर गडाच्या दिशेने चालत राहिलो. पुढे जाऊन एक पायवाट दिसली. सगळेजण खूप खुश झाले. थोडे पुढे जाऊन सोबत आणलेली कॉफी पिऊन आम्ही थोडी विश्रांती घेतली. सूर्य डोक्यावर यायच्या आत आम्हाला गडावर पोचायचे होते, म्हणून आम्ही लगेचच पुढचा प्रवास चालू केला. आजूबाजूला असणारी गर्द दाट झाडी आणि त्याच झाडीतून येणाऱ्या निरनिराळ्या पक्ष्यांचा आवाज मनाला मोहून टाकणारा होता. थोडे पुढे जाऊन जंगलातला प्रवास चालू झाला आणि जंगलातील भयान शांततेने सगळ्यांच्याच मनाला धडकी भरली. तरीही सगळेजण चालत होते, कारण भीतीसोबतच आठवत होता तो आपला इतिहास आणि त्यामुळेच पुढे जाण्याची ऊर्जा मिळत होती. बोलता बोलता पुन्हा आम्ही एकदा रस्ता चुकलो. शेजारी सुकलेला ओढा दिसला. कदाचित तामसई धबधब्याचा प्रवाह पावसाळ्यात यातूनच वाहत असावा. चंदेरी किल्ला ओढ्याच्या दुसऱ्या बाजूस असल्यामुळे आम्ही थोडा प्रवास ओढ्यातूनच करण्याचे ठरवले. पुन्हा एकदा रस्ता चुकल्यामुळे सगळेजण निराश होऊन बसले. मोबाईलला नेटवर्क होते म्हणून लगेचच ऑफलाईन मॅप डाउनलोड करून घेतला. नंतर नेटवर्क गेल्यावर प्रॉब्लेम होऊ नये म्हणून.
पुन्हा रस्ता शोधू लागलो. पुन्हा कसरती चालू झाल्या. ओढ्याच्या मोठ्या मोठ्या दगडांवरून पुढे जात होतो. पुढे गेल्यावर एक आशेचा किरण दिसला. किल्ल्यावर जाण्याचा मार्ग आणि बोर्ड दिसला. निराश झालेले मन पुन्हा एकदा जोमाने गडाच्या दिशेने चालू लागले. थोडे वर गेल्यावर जंगलाचा विहंग नजारा दिसत होता. त्यावेळी आम्ही तामसई धबधब्याच्या अगदी जवळ होतो. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा गडावर जाण्याच्या कसरती चालू झाल्या. रांगत, धावत, उड्या मारत पुढचा प्रवास चालू झाला.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आपण निघालेलो आहे आता चंदेरीगड पाहायला. चंदेरीगड हा समुद्री सपाटीपासून तेवीसशे फूट उंचीवर आहे. याचा असा क- मोठा इतिहास नाही आहे, पण ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन साली भिवंडी आणि कल्याण जिंकलं, त्यावेळी हा चंदेरीगड जिंकला. चंदेरीगडाच्या आजूबाजूला कलावंतीगड, माणिकगड, इर्शाळगड, बळगड असे चार पाच गड आहेत. ट्रॅकिंगच्या दृष्टिकोनातून हा गड खूप अवघड आहे असा मानला जातो, पण तेवढाच अ, गड चढण्यासाठी खूप मजा येते. चला वर, तुम्हाला मी गड दाखवतो. गण्या, तुला वाटत असेल तू दमलायस, एवढ्यावर किल्ले आहेत. महाराजांचं एक उद्दिष्ट होतं, त्याच्या मागचं एक कारण होतं महाराजांचं, की आपल्या प्रजेवर आपली नजर पोचली पाहिजे, आपली प्रजा सुरक्षित राहिली पाहिजे आणि शत्रूला कधीच कळालं नाही पाहिजे.
अगदीच पंच्याहत्तर टक्के गड चढून झाल्यावर पाण्याचे टाके दिसले. त्याच्या शेजारी एक गुफा होती. काही ट्रेकर्स आदल्या रात्रीच तिथे येऊन राहिले होते. गुफेत छत्रपती शिवाजी महाराजांची तीन फुटांची मूर्ती आणि शंकर महादेवांची पिंड होती. त्यांचे दर्शन घेऊन आम्ही पुढील भ्रमंती चालू केली. पुन्हा कसरती चालू झाल्या. अपेक्षेपेक्षा कितीतरी पट गडाची चढाई अवघड होती, म्हणून प्रॉपर गायडन्स आणि एक्सपर्टीज घेऊनच या ट्रेकला यावे. आमच्यासोबत दोन तीन एक्सपर्ट क्लाइंबर्स आणि ट्रेकर्स होते, त्यामुळे थोड्या कमी अडचणी आल्या. पुढे गेल्यावर अजून एक पाण्याचे टाके होते. त्यात तर वेगवेगळ्या प्रकारचे मासे पण बघायला मिळाले. थोडा वेळ विश्रांती करून महाराजांचे दर्शन घेतले आणि सोबत आणलेला झेंडा तिथे लावून परतीचा प्रवास चालू केला. तामसई गावातील लोकांनी आमचा खूपच चांगल्या प्रकारे पाहुणचार केला. पाहुणचार घेऊन आम्ही मग घरचा रस्ता पकडला. चला तर मग भेटूयात परत अशाच एका ट्रेकमध्ये. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.